हाय भावांनो, माझं नाव चेतन. मी आलेलो आहे भागीरथी विश्वा या कॉम्प्लेक्समध्ये. तर या कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे हा किल्ला बनवला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, महाराजांची मूर्ती आहे आणि त्यांच्याच बाजूला की त्यांचे मु- जे ट्रॉफी आहेत, म्हणजे किती चांगले किल्ला बनवत असतील ते. तर ते त्यांच्या म- पन्हाळगड त्यांनी बनवलं आहे आज, ते माहिती सांगतील आपल्याला.
नमस्कार, भागीरथी विश्व मित्र मंडळ वर्ष दहावे प्रस्तुत पन्हाळगड. आपण सगळे पन्हाळगडाचा विचार केला, आपल्या सगळ्यांना पावनखिंडाचं युद्ध आणि पन्हाळगडाचा वेढा आठवतो. पण पन्हाळगडाचा इतिहास एवढाच नाही. बाराशे वर्ष पूर्वीपासून हा किल्ला शिलाहार राजा भोज यांनी बनवला. त्यानंतर यात रा यादव, बहमनी, आदिलशहा, मराठे, मुघल आणि मग शेवटी ब्रिटिश असे अनेक लोकांच्या का लोकांकडे हा किल्ला होता. या किल्ल्यावर बऱ्याचशा वास्तू आहेत. आत्ता हा किल्ला खूप चांगल्या अवस्थेत आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात चांगल्या अवस्थेत असलेला हा किल्ला आहे. तर आपण इथे पाहू शकतो आपला मेन दरवाजा आहे, चार दरवाजा. या किल्ल्याला चार दरवाजे आहेत. सो त्यामुळे ही मेन एंट्री आहे किल्ल्याची, जी आधीपासून होती. चार दरवाजा आणि आत्ता तो तीन दरवाजा आहे, जी आत्ता मेन एंट्री आहे. आपण चार दरवाजातनं आत गेला आपल्याला पहिला बालेकिल्ला लागतो, जो अंबरखाना म्हणतात त्याला. तिथे आपल्याला तीन धान्य कोठार लागतात, गंगा, यमुना, सरस्वती. ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी धान्य कोठार आहे. आपण त्या धान्य कोठारांच्या पुढे गेलो तर आपल्याला अंबाबाईचं मंदिर लागतं. त्यानंतर आपल्याला हनुमानाचं मंदिर लागतं. आपण जर पुढे गेलो तर आपल्याला तीन दरवाजा लागतो. या तीन दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक असं बुलबुलैया आहे की जर शत्रू समोरून येत असेल तर तो चकवा खाईल जाताना. तिथनं पुढे गेल्यावर अंधार अंधारबावडी ही तीन मजली आहे. पहिल्या मजल्यावर सैनिकांना राहायची व्यवस्था होती, दुसऱ्या मजल्यावर चोरवट होती आणि तिसऱ्या मजल्यावर विहीर होती. ही सगळ्यात सेफ विहीर आहे या किल्ल्यावरची. या साईडला आपल्याला सज्जकोठी दिसते. या ठिकाणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज राहिले होते. संभाजी महाराजांना याच ठिकाणी पन्हाळ सुभ्याचा कारभार दिला होता आणि इथेच त्यांना नजरकैदेतही ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर दोनदा विषप्रयोगही झाला.
तिथनं पुढे गेल्यावर वाघ दरवाजा आहे. अ, तीन दरवाजा, चार दरवाजा यासारखा वाघ दरवाजाही अ- अतिशय महत्त्वाचा भाग आहे किल्ल्याचा. नंतर पुसाटीचा बुरुज आहे. अ, या पुसाटीच्या बुरुजावरूनच महाराज अ, किल्ल्यावरनं खाली उतरले होते जेव्हा जेव्हा सिद्धीने अ, वेढा घातला होता. शिवाय काशीदांना मेन गेटने, मेन जे गेट आहे तिथनं त्यांची पालखी खाली उतरवलेली होती आणि महाराज अ, पुसाटी बुरुजातून अ, खालून राजदिंडी मार्गे पुढे गेले होते पा पावनखिंडच्या दिशेने. आत्ता पावनखिंडला आधी पावनखिंड हे नाव नसून घोडखिंड होतं, कारण तिथनं घोडे नेले जायचे विशाळगडावर. रजिस्टर रजिस्ट्रेशन जसं आता आपण गाड्यांचं करतो तसं आधी घोड्यांचं केलं जायचं. म्हणून पावनखिंडाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की तिथे युद्ध झालं होतं बाजीप्रभू देशपांडे आणि जे अ, आदिलशहाचे सैनिक आणि सिद्धी जोहर यांच्यामध्ये. ते युद्ध जवळपास दोन प्रहर चालणार होतं, पण ते चार प्रहर चाललं आणि त्यामुळे अ, बाजीप्रभूंना वीर मरण आलं. बाजीप्रभूंनी आपला श्वास सोडताना तीन गोष्टी म्हटल्या. आऊसाहेब, मी माझा शब्द पाळला, महाराज सुरक्षित आहे. महाराज माझा मानाचा मुजरा आणि पुढच्या जन्मी मी पुन्हा तुमच्या पायी व्हावं. घोडखिंडीत बाजीप्रभूंचं रक्त सांडलं म्हणून महाराज स्वतः येऊन तिथे त्यांनी त्या घोडखिंडीला पावनखिंड नाव दिलं. पुढे विशाळगड आहे. विशाळगडचाही इतिहास पन्हाळ्यासारखाच आहे. पन्हाळा जेवढा बाराशे वर्ष जुना आहे तसंच विशाळगडही बाराशे वर्ष जुना आहे. तोही शिलारा राजा राजावाड्यांनीच बनवलेला आहे. तो बनवण्याचं कारण होतं की आजूबाजूला जे बंदरं आहेत, त्यानंतर कोल्हापूर बाजारपेठ होती त्या त्यावेळी, तर त्या बाजारपेठेसाठी जो मार्ग होता त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी विशाळगड बनवण्यात आला. विशाळगडाला राजधानीचा दर्जाही प्राप्त झाला होता. त्या ठिकाणी राजाराम महाराज, संभाजी महाराज आणि महाराजांनी वेळ घालवला आहे. ती किल्ला आता सुस्थितीत नाही आहे, कारण इंग्रजांनी त्यावरचं सगळं बांधकाम मोडलेलं आहे. तुम्हाला फक्त काही मंदिरं तिथे पाहायला मिळतील.
हे तिन्ही किल्ले, सॉरी, हे दोन्ही किल्ले आणि पावनखिंड ज्या गोष्टीमुळे ज्या गोष्टीमुळे प्रचलित झाली ते म्हणजे पावनखिंडचं युद्ध. बाजीप्रभूंना वीरमरण आलं त्यामुळे. पावनखिंडीत फक्त आपले सातशे बांधव होते आणि समोर शत्रूचे चाळीस हजार फौज, तरी घोडखिंडीतनं पुढे गेले नाहीत शत्रू. महाराजांनी तीन तोफेचे सलामी दिल्यावरच बाजीप्रभूंनी आपला जीव सोडला होता. एवढी एकनिष्ठता होती तेव्हाच्या मावळ्यांमध्ये.
बस असं काय नाही.
मी तुम्हाला पन्हाळगडाचा इतिहास सांगते थोडाफार.
हम्म.
सो पन्हाळगडावर महाराज या वेढ्याच्या वेळी चार महिने अकरा दिवस होते. महाराज महाराजांना त्या चार महिने अकरा दिवसात अनेक वेळा इथनं निसटायचा प्रयत्न केला. बाहेरनं आपल्या मावळ्यांनी, नेताजी पालकरांनी वेढा फोडण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फोडताना त्यांना यशस्वी झा झाले नाहीत ते. पण एक गोष्ट होती की वेढा तसूभरही पुढे सरसावला नव्हता, पण तसूभरही मागे नव्हता सरसावला. तो जागच्या जागी होता चार महिने अकरा दिवस. महाराजांना हा वेढा फोडण्यास भाग पाडणाऱ्या ज्या गोष्टी होत्या ती पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शाहिस्ते खान पुण्यावर चालून येत होता, ही खबर महाराजांना लागली. त्यानंतर अजून एक खबर महाराजांना जी लागली ती अशी होती की पावसाळा संपल्यानंतर आदिलशहाचं अजून चार हजाराचं सैन्य स्वराज्यावर चालून येणार होतं आणि त्यामुळे महाराजांना ही हा वेढा फोडून बाहेर पडणं खूप गरजेचं होतं. म्हणून महाराजांनी जो दिवस निवडला निघण्यासाठी ती अमावस्या होती आणि याच काळात महाराजांनी आपले जे पंत होते, वकील होते, जे खानाशी वाटाघाटी करत होते, त्या वाटाघाटी त्यांनी वाढवल्या. त्यांनी भेटायला येण्याचे जे महाराज जसे अफजल खानाला भेटायला जाणार असं आमिष दाखवून खानालाही पटवलं की मला भेटायला यायचं, आपण तह करूया. तर यावेळेस महाराज स्वतः जाणार नव्हते जसं अफजल खानाच्या वेळी केलं, कारण महाराज एकच स्ट्रॅटर्जी प्रत्येक वेळेस वापरत नव्हते. त्यामुळे महाराजांना जे त्यांच्यासारखे दिसणारे शिवा काशीद हे महाराजांच्या वेशात खाली जाणार होते, खानाशी वाटाघाट करणार होते. जेवढा वेळ त्यांना वाटाघाट करता येत होती तेवढा वेळ तेवढ्या वेळात महाराज तिथनं निसटून विशाळगडी पोहोचणार होते. पण एक घात झाला. खानाच्या सैन्यात अफजल खानाचा मुलगा होता, त्यांनी महाराजांना पाहिलं होतं. त्यामुळे जेव्हा तो महाराजांना बघण्यासाठी गेला तेव्हा त्यांनी पाहिलं आणि त्याला कळलं की महाराज नाही. त्याला जेव्हा कळलं तेव्हा शिवा काशीदांना तिथेच क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. आणि त्यामुळे आपण म्हणतो होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्यानंतर मी तुला तुम्हाला थोडासा विशाळगडाचा इतिहास सांगते. विशाळगड हा स्वराज्याच्या राणी महाराणी छत्रपती तारा राणी साहेब याही तिथे वास्तव्याला होता बराच काळ. आणि तिथनं त्या राजधानीचा कारभार जो पन्हाळगडावरनं काही काळ चालत होता तो विशाळगडावरनंही चालत होता. त्यानंतर औरंगजेब त्या किल्ल्यावर स्वतः सहा महिन्यासाठी तो वेढा घालून बसलेला, कारण त्याला विशाळगड हवा होता. त्याच्या आधी तारा राणी पन्हाळगडावर आलेल्या, कारण राजधानी सुरक्षित असणं गरजेचं आहे, राणी सुरक्षित असणं गरजेचं आहे, कारण त्यामुळेच स्वराज्य पुढे.
तर चांगल्या प्रकारे आपल्याला यांनी माहिती पण सांगितली आहे पन्हाळगडची. तर तुम्ही नक्कीच त्यांना प्रोत्साहन करा की म्हणजे चांग हा दिलेल्या ॲड्रेसवरती नक्कीच जा आणि व्हिजिट करा आणि त्यांना प्रोत्साहित करा. धन्यवाद. अशा व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा.